पावसाळ्यातील वातावरणात बदल झाल्यामुळे शहरात कोरोना आणि डेंग्यूसह साथ रोगाचा फैलाव झपाट्याने वाढत चालला आहे. कोरोना संसर्गाचे गेल्या काही दिवसांमध्ये पुन्हा पाच पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले आहे. त्यासोबतच डेंग्यूचा फैलाव देखील वाढत चालला असून एक पॉझिटिव्ह आणि एक संशयित रुग्ण सापडला आहे आणि त्यामुळे शहरातील नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. गेल्या आठवड्यापासून शहरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालं असून अधूनमधून हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळत असल्याने साथरोगांचा झपाट्याने फैलाव होत चालला आहे. घराघरामध्ये सर्दी, ताप, खोकल्याचे रुग्ण आढळून येत आहे. त्यातच कोरोना संसर्गाने पुन्हा एकदा डोकं वर काढलं आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे डेंग्यूची साथ देखील वाढत चालली आहे. जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कोरोना संसर्गाचे सात रुग्ण आढळून आले आहे आणि त्यानंतर पुन्हा पाच पॉझिटिव्ह रुग्ण सापडले आहेत. तर डेंग्यूचे देखील रुग्ण वाढत आहे. जुलै महिन्यातच डेंग्यूचे नऊ पॉझिटिव्ह आणि पस्तीस संशयित रुग्ण आढळले आहेत. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच कोरोना आणि डेंग्यूचे रुग्ण निघत असल्याने नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रासह खासगी रुग्णालयात देखील रुग्णांची गर्दी वाढत चालली आहे. शहरामध्ये शुक्रवारी आणि शनिवारी सलग दोन दिवस कोरोना संसर्गाचे पाच रुग्ण आढळून आल्यामुळे सक्रिय रुग्णांची संख्या सतरा इतकी झाली आहे. कोरोनाचा एक रुग्ण सध्या रुग्णालयात उपचार घेत असून उर्वरित सोळा रुग्ण गंभीर नसल्याने घरीच उपचार घेत आहे. शहरामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे डेंग्यूच्या साथीचा फैलाव होत चालला आहे. कोरोना आणि डेंग्यू साथीचा फैलाव वाढत असल्याने नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे.